रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूपच खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच मोठा दिवस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकून देखील नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, या दिवशी अनेक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाच्या घालाव्या आणि बांगड्या घालण्याचे काय नियम आहेत, अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओतून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाणार आहे. मराठी पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते. तसेच संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप प्रकारचे पुण्य प्राप्त होते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे या मकर संक्रांतीचं खूपच महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकवाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे एक सौभाग्यकारक सण म्हटला तरीसुद्धा चालेल. संक्रांतीनिमित्त महिला संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. त्यामुळे संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. त्यामध्ये स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपापल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग जे आहे तर ते अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात असे काही चार पाच रंग आहेत की जे खूप शुभ मानले जातात आणि प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी सुद्धा हे रंग जे आहेत तर ते वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तर तो म्हणजे हिरवा रंग.
हिरवा रंग हे सौभाग्याचे प्रतीक मानला जातो, कारण की नवरीसुद्धा लग्नामध्ये हिरवा रंगाचा चुडा भरत असते. नवरीसुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या भरत असते. महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालत असतात, कारण त्यामुळे पतीचं आयुष्य वाढतं असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक प्रकारची वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व दिलं जातं. ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने देखील आपलं मन जे आहे तर ते शांत होतं, आपल्या डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो, त्यावरून हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे तर ते आपल्याला समजतं. त्यामुळे जर शक्य झालं तर तुम्ही किंवा तुमच्याकडे असेल तर हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा देखील खूप शुभ मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग हा खूप प्रिय आहे. लाल रंग हे तेजाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजन, कामवासना, आवेग, उत्साह, शुभेच्छा, साहस आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. बघा, आपण रोजची देवपूजा करताना सुद्धा किंवा कोणतीही इतर पूजा मांडताना सुद्धा पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण की लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण की सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही संक्रांतीला लाल रंगाची साडी अवश्य नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी किंवा भगव्या रंगाची साडी देखील नेसू शकता, कारण केशरी म्हणजे भगवा रंग हा सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. हा रंग सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण की केशरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानले जाते. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी जरी घेतली तरी तुम्हाला सुद्धा एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतर सर्वात स्त्रीवर्गांचा आवडीचा रंग म्हणजे गुलाबी रंग.
गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला हा गुलाबी रंग खूप आवडत असतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो, तसेच हा रंग आनंदाचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी देखील त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळं आपलं मन देखील खूप प्रसन्न होत असतं. एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं वेगळंच असं काही महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी तुम्ही अवश्य नेसू शकता. आता मी जे काही तुम्हाला रंग सांगितले ते शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी आपण अशा रंगाचे कपडे परिधान केल्याने असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात, आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाचे कपडे पण घालू शकता. अशा साड्या देखील तुम्ही या दिवशी नेसू शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांत हा असा एकमेव सण आहे की या दिवशी काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात किंवा काळ्या रंगाची साडी आवर्जून नेसली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे या काळ्या रंगाच्या वस्त्राचा वस्त्र जे आहे तर ते उष्णता शोषून घेतं. मकर संक्रांत ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात आपलं शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे देखील शरीरास खूप उपयुक्त असतात, म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली आहे. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा मागून विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा आहे. असं या रंगाचं महत्त्व पाहता तुम्ही संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आवर्जून नेसू शकता, काळ्या रंगाचे कपडे जर पण घालू शकता. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार sankranti देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी sankranti देवी ही वेगवेगळ्या रंगाचं वस्त्र परिधान करत असते आणि ही पद्धत ना अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते, यावर्षीची संक्रांत कोणत्या रंगावरती आलेली आहे किंवा संक्रांत कशावर आलेली आहे. तर यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसला संक्रांत ही प पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. पिवळा रंग अशुभ आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, पण फक्त या संक्रांतीच्या सणापुरतंच आपल्याला sankranti देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्या रंगाचे कपडे किंवा त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नसते. त्यामध्ये फक्त पिवळे वस्त्र सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्ही पिवळे वस्त्र वर्ज्य करायचे आहे. बाकी तुम्ही इतर पिवळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या वापरू शकता. म्हणजे हळदी कुंकूमधली हळद असेल किंवा सोन्याचे दागिने असतील या गोष्टी तुम्ही वापरू शकता. फक्त पिवळे वस्त्र आपल्याला या संक्रांतीला परिधान करायचे नाही. तेव्हा या संक्रांतीला तुम्हाला तुमच्या मुलीला किंवा सुनेला सुद्धा ओवसा देताना मकर संक्रांतीला पिवळ्या रंग रंगाची साडी देऊ नका किंवा लहान मुलांना देखील पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका. तसं तर पिवळ्या रंगाचं खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाला पितांबर म्हटलं जातं, पण आपल्याला या संक्रांतीच्या सणापुरतं तेवढं एक दिवस किंवा संक्रांतीचे तीन दिवस आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. साड्याबरोबरच संक्रांतीला बांगड्या भरण्याची सुद्धा पद्धत आहे. बघा, पूर्वीपासून आपली आजी असेल, आई असेल तर त्या संक्रांत म्हणा किंवा नागपंचमी म्हणा अशा सणाला बांगड्या भरतात. आता आपण मुली बांगड्या भरायला कासाराकडे जात नसलो तरी पण दुकानातून संक्रांतीसाठी नवीन बांगड्या विकत तरी आपण घेत असतो आणि आपण घ्यायलाच हव्या. सोळा शृंगारामध्ये बांगड्याचा समावेश असतो, त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रामध्ये बांगड्यांना सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. आणि संक्रांत म्हटलं की स्त्रिया छान तयार होतात, साड्या घालतात, ओसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात. त्यामुळे आपल्या हातात काचेच्या दोन दोन का होईना हिरव्या बांगड्या या नक्की असाव्या. शक्यतो तुम्ही काचेच्याच बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा आणि त्यातल्या त्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या तर उत्तम राहील, कारण की हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचा प्रतीक मानला जातो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं पण म्हणतात, म्हणजेच त्यांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, वाढ होते, हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे तुम्ही शक्यतो काचेच्या पण हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्की घाला. बांगड्या घालताना एका हातात सहा घातल्या तर दुसऱ्या हातात सात घाला, अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. म्हणजे एका हातात आपल्याला एक बांगडी जास्त म्हणजे चढती घालायची आहे. बघा, जरी कासाराकडे आपण गेलो बांगड्या भरायला तरीसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे बांगड्या भरतात. कासार एका हातामध्ये बांगडी जास्त घालतात, पण आपण घरच्या घरी जर घालणार असाल तर आपल्याला एक बांगडी एका हातामध्ये जास्त घालायची आहे किंवा तुम्ही किती पण घालू शकता. एक डझन बारा घातल्या किंवा एका हातामध्ये तेरा घाला. बांगड्या घालण्याचे हे नियम आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो या पद्धतीने नक्की घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील वापरू नये. बांगड्या घालत असताना पिचक्या बांगड्या हातामध्ये चुकून देखील ठेवू नये. बांगड्या जर पिचकलेल्या असतील तर त्या त्वरित हातातून बाहेर करा. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. माझ्याकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.